CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जात धर्म पत्रिकेऐवजी मुलामुलींना स्वावलंबी बनवा, ज्योती आदाटे. महर्षि वाल्मिकी ट्रस्टतर्फे कोळी समाजाचा वधूवर मेळावा उत्साहात. सध्या लग्न जुळवताना जात धर्म पत्रिका पाहिली जाते, परंतु यामुळे लग्न यशस्वी होतात असे काही नाही. त्यामुळे पालकांनी मुले मुली स्वावलंबी आहेत का, सक्षम आहेत का याचा विचार केला पाहिजे, तर भविष्यात लग्न यशस्वी होतील असे प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी केले. महर्षि वाल्मिकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित कोळी समाजाच्या वधूवर मेळावा झाला, त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. आदाटे म्हणाले की सध्या वधूवर मेळावे मोठ्या प्रमाणात भरतात, परंतु त्या ठिकाणी वधूवरांऐवजी पालकच असतात. वास्तविक पाहता मेळाव्याला मुलामुलींनी हजेरी लावली पाहिजे, एकमेकांना भेटून विचार जाणून घेतले पाहिजे. पालकांनी मुलांवर लग्नाचे नाते अजिबात लादू नये. लादलेले नाते फार काळ टिकत नाही. त्यापेक्षा पालकांनी मुलांना स्वावलंबी होऊन लग्नाचा निर्णय घेण्यास त्यांना सक्षम केले पाहिजे. त्यापुढे म्हणाल्या की लग्न जुळवताना जात पत्रिका गुणनाडी याला प्राधान्य दिले जाते, परंतु मुलामुलींची मने जुळली पाहिजेत. हल्ली लग्न जुळविताना बाजार मांडला जातो, नात्याचा व्यवहार होत आहे. त्यामुळे लग्न जुळवणाऱ्या दलालांचा सुळसुळाट झाला आहे. त्यांचे दर ठरले आहेत. हे फारच भयानक आहे. अशा दलालांमुळे मुलामुलींची फसवणूक होऊ शकते. यापासून पालकांनी सावध राहिले पाहिजे. यावेळी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, आर जी कोळी, शशिकांत कोळी, खानापुरे, विलास माने, सहदेव कोळी, संदीप राजमाने, उदय कोळी, अभिषेक सूर्यवंशी, संस्थेचे सर्व पदाधिकारी व असंख्य संख्येने पालक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी दिलीप विजयकुमार कांबळे, सांगली जिल्हा ग्रामीण.